नमस्ते मित्र, लोकसभा निवडणूक 2019 यामध्ये महत्त्वपूर्ण बदल होत आहेत. अगदी यामध्ये VVPAT machine असेल तर या निवडणूक प्रशिक्षणास जाता जाता ज्या अनेक गोष्टी आहेत इंग्रजीमध्ये, याचा longform आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याचा तुम्हाला प्रशिक्षणादरम्यान उपयोग होऊ शकतो. इलेक्ट्रॉनिक मतदान मशीनची माहिती आपण पाहणार आहोत. EVM म्हणजे काय? इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन हा याचा longform आहे. त्यानंतर BU balloting unit हे या स्वरूपाचं असतं ज्यावर मतदान केलं जातं. त्यानंतर VVPAT voter verified paper audit trail, ज्यातून मतदाराला आपण कोणाला मतदान केलं आहे याची माहिती मिळणार आहे, ते या स्वरूपाचं असतं. यानंतर कंट्रोल युनिट, मतदान नियंत्रण यंत्र आपणा सर्वांना माहीतच आहे. मतदान अधिकारी नंबर 3 याच्या ताब्यात हे युनिट असतं. यानंतर VC, VC म्हणजेच वोटिंग कंपार्टमेंट, ज्याला आपण मतदान कक्ष म्हणतो त्याला VC म्हटलं जातं थोडक्यात. यानंतर PO polling officer, मतदान अधिकारी. यानंतर PRO presiding officer, मतदान केंद्र अध्यक्ष. CRC यामध्ये कंट्रोल युनिटवरील Close -Result आणि क्लोज बटन हे आपल्याला मॉकपॉलच्या दरम्यान, मॉकपॉल झाल्यानंतर करावं लागतं. आता मॉकपॉल म्हणजेच काय, तर अभिरूप नमुना मतदान जे आपण सकाळी करत असतो. यानंतर वोटर स्लिप, जे आपण मतदारांना चिठ्ठ्या देतो त्यांना वोटर स्लिप असे म्हणतात. चला तर मित्र, सज्ज होऊया लोकसभा निवडणूक प्रशिक्षणासाठी. कोणत्याही प्रकारचा ताण न घेता आपण कार्य करणारच आहोत. आपणास या कार्यासाठी शुभेच्छा. For more videos subscribe my YouTube channel. It's free. Anmol Information.